रूखाई कन्या विद्यालयात फोडण्यात आली दहीहंडी, विद्यार्थ्यांना गोपालकाल्याचे करण्यात आले वाटप. BULDHANA शहरातील रूखाई कन्या विद्यालयात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. काल 27 ऑगस्टला शाळेतील विद्यार्थिनींनी दहीहंडी फोडली. यावेळी शाळेतील आठवीमधील कुमारी आराध्या मांडवे, कुमारी पूनम कुंदेटकर यांनी राधाकृष्णाची वेशभूषा साकारली, तर कुमारी भाविका वाघमारे, कुमारी जान्हवी जाधव, कुमारी प्रतीक्षा खिलारे, कुमारी पूनम हिवाळे, कुमारी कोमल औतकार या विद्यार्थिनींनी समूह नृत्य करत दहीहंडी फोडून नृत्यामधूनच गोपालकाल्याचे महत्त्व पटवून दिले. यावेळी मुख्याध्यापिका कुमारी वर्षा राजपूत यांनी संस्कारासोबत मुलींनी संस्कृतीही टिकवली पाहिजे असा संदेश दिला. शेवटी विद्यार्थ्यांना गोपालकाला वाटून पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
जो है अलबेला मदनैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है।
मैया यशोदा मोरी गगरे से जमुना के पुल पर माखन चुरा ले गया। ओ मैया यशोदा कैसे जाऊं जमुना के पुल पर माखन चुरा ले गया।